रत्नागिरी तालुक्यातील धामणसे येथील श्री रत्नेश्वर ग्रंथालयाच्या आवारात लावलेल्या कदंब वृक्षाचा पहिला वाढदिवस बुधवारी उत्साहात साजरा करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बातमध्ये आवाहन केल्यानुसार एक झाड आईच्या नावे या उपक्रमाअंतर्गत आणि ग्रंथालयाचे अध्यक्ष उमेश कुलकर्णी यांच्या संकल्पनेतून दिवंगत व्यक्तींच्या नावाने सुद्धा सहाशे रोपांचे मोफत वाटप यावेळेला करण्यात आले. बुधवारी सकाळी ग्रंथालयाच्या प्रांगणात हा कार्यक्रम झाला. धामणसे गावाच्या विकासासाठी योगदान दिलेल्या वीस दिवंगतांच्या नावानं रोपे वाटप करून वेगळेपणा जपण्यात आला. गतवर्षी लावलेल्या कदंब झाडाला ज्यांनी ग्रंथालयाला मोफत जागा दिली त्यांच्या आईचे कैलासवासी श्रीमती शकुंतला शंकर कानडे यांचे नाव देण्यात आले. कदंब झाडाच्या वाढदिवसानिमित्त झाडाला शालेय विद्यार्थ्यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. वाढदिवसानिमित्त केकऐवजी कलिंगड कापण्यात आले. हा अनोखा उपक्रम शाळेतील विद्यार्थी आणि ग्रामस्थ, ग्रंथालयाचे संचालक आदी दोनशे जणांच्या उपस्थितीत साजरा झाला. यावेळेला प्राथमिक आणि माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांना काजू, बेल, चिंच, आवळा, सोनचाफा, पेरू, खैर, साग आणि कडुनिंब या प्रकारच्या चांगल्या दर्जाच्या सहाशे रोपांचं मोफत वाटप करण्यात आलं. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी झाडे लावा, झाडे जगवा, निसर्ग जपूया, आनंदी होऊया, उन्हातानात हवी असेल सावली तर वृक्ष लावा पावलो पावली अशा विविध घोषणा दिल्या. तसंच फलकांद्वारे जागृती केली. यावेळी झाड मिळाल्यानंतर विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विलास पांचाळ यांनी केलं. प्रास्ताविक चिटणीस मुकुंद गणेश तथा बाळासाहेब जोशी यांनी केलं. या कार्यक्रमाला अध्यक्ष उमेश कुलकर्णी, सरपंच अमर रहाटे, रत्नागिरी जिल्हा कृषी औद्योगिक संघ संचालक आणि ग्रामपंचायत सदस्य सौ ऋतुजा उमेश कुलकर्णी, तंटामुक्त अध्यक्ष दीपक जाधव, ग्रंथालयाचे उपाध्यक्ष विलास पांचाळ, चिटणीस मुकुंद जोशी, सदस्य प्रशांत रहाटे, अनंत जाधव, विश्वास धनावडे, सौ स्मिता कुलकर्णी, ग्रामपंचायत सदस्य दीपक रेवाळे, ग्रंथपाल केशव कुलकर्णी, लिपिक अविनाश लोगडे, नंदादीप नेत्रालयाचे विपणन अधिकारी ऋषिकेश मयेकर, सेल्फलेस सर्व्हिंग सोसायटीच्या संचालिका कोनिका दत्त, मानसशास्त्रज्ञ गौरी चाफेकर आदी उपस्थित होते. आंबा व्यापारी बंड्या हर्षे, अनंत गोताड, मारुती लोगडे, माध्यमिक विद्यालयाचे श्री सुतार, श्री गायकवाड, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस, प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ ढापरे मॅडम आणि अन्य शिक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळेला बोलताना ग्रंथालयाचे अध्यक्ष उमेश कुलकर्णी म्हणाले,
आम्हाला जे आमचे देशाचे आपले पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी जो गतवर्षीपासून आईच्या नावाने झाड लावा आणि त्याचा हा यावर्षीसुद्धा त्यांनी पुन्हा आपल्या मन की बातच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सांगितलं की आपण पुन्हा आईच्या नावाने याही वर्षी झाड लावा. आपण याही वर्षी वृक्ष वाटप करतोय, पण जे गतवर्षी आपण झाड लावलं त्या झाडाचा वाढदिवस साजरा करणं असं आम्ही ग्रामस्थांनी ठरवलं आणि त्याचा हा भाग म्हणून या ठिकाणी आपण साजरा केला. कारण जसं आईच्या नावाने आपण झाड लावलंय, खरोखर ते झाड लावलेलं आपण बघतोय की नाही, ते आपल्या आई वडिलांची आपण सेवा करतो तशी या झाडाची पण आपण निगा उगा राखली पाहिजे, या भावनेने आम्ही हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा केला.
बया बया बया.